ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. सुनीता कोकाटे म्हणून आहेत जळगावमधून, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर सुनीताताई म्हणतात की ज्यावेळेला मी आईच्या आणि आणखी एक काहीतरी त्यांनी नाव सांगितलं, त्यांच्या रिलेटिव्हजने पण अनुभव शेअर केलेला होता म्हटल्या. ते माझ्या नाव लक्षातून गेलं, आता असू दे. पण त्यांनी म्हणत होते की त्यांनी त्यांचा पण अनुभव शेअर केला आणि त्यांच्याकडून मला नंबर मिळाला तुमचा आणि आज मी अनुभव शेअर करायला लागले असं बोलल्या त्या दिवशी त्या. तर त्या बोलल्या की सुनीताताई म्हणत होत्या की गेली 11 वर्ष झालं मी आईंच्या मार्गामध्ये आहे म्हणल्या. 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत असं सेवेला, 2025ला सेवेला जानेवारीमध्येच पूर्ण झाली म्हणल्या आणि आता 11वं वर्ष सुरू झालेले आहे. तर त्या म्हणतात की ज्यावेळेला मी आईंच्या मार्गात आले तर त्यावेळेला अशी परिस्थिती होती की म्हणजे धड मी माहेरची पण नाही आहे आणि धड सासरची पण नाही आहे, अशी माझी अवस्था होती म्हणतात त्या. का तर नवीन नवीन लग्न झालेलं होतं म्हणतात आणि माहेरी म्हणजे मी आधीच खूप जास्त रुळलेले होते. म्हणजे असं वाटत नव्हतं की माझं लगेच लग्न होईल वगैरे, असं काही माझं हे नव्हतं म्हणतात. आणि त्यामुळं माहेरी मी खूप म्हणजे मी 12वीत वगैरे असेल म्हणतात, तर त्यावेळेला माझं लग्न झालं म्हणतात. आणि मग मी शिकतच होते त्यावेळेला म्हणतात. आणि त्यामुळं असं असं होतं की मी जास्त माहेरच्यांमध्ये गुंतलेले होते. म्हणजे मला असं वाटतच नव्हतं की माझं लगेच लग्न करतील किंवा माझं लग्न होईल वगैरे, असं काहीच मला कल्पना नव्हती किंवा आईवडिलांनासुद्धा वाटलं नव्हतं की मी आमच्या मुलीचं मी एवढ्या लवकर लग्न करेन. आईवडिलांनासुद्धा वाटलं नव्हतं. पण म्हणतात स्थळ चांगलं आलं आणि त्यांना खूप घाई होती. का तर आई आजारी होत्या त्यांच्या आणि म्हणजे आपण म्हणतो ना की कधी काही होईल त्यांचं असं होतं आणि त्यांना सुनेचं तोंड बघायचं होतं. तर त्याच्यासाठी म्हणजे मुलाचं लग्न झालेलं त्यांना बघायचं होतं. तर त्यासाठी ते गडबड करत होते आणि त्यांनी मुली बघितल्या आणि मी पसंत पडले आणि मी पसंत पडल्यावर त्यांनी बोलले की आमच्या घरचे म्हणत होते की मुलीची 12वी तरी होऊ दे. तर त्यांनी त्यांचं हे सांगितल्यानंतर मग आईवडील तयार झाले म्हणले आणि माझं लग्न झालं. आणि माझं लग्न झाल्यानंतर म्हणल्या मला असं वाटायला लागलं, की म्हणजे माझं खूपच लवकर लग्न झालंय. का तर बरोबरीच्या मुली ज्यावेळेला मी फोन करायची ती वगैरे, माझ्या मैत्रिणी मला फोन करायच्या म्हणतात त्या, तर त्यावेळेला मला असं वाटायचं, की अरे बरोबरच्या आपल्या सगळ्या मुली अजून शिकतायत आणि किती मजा करतायत, माहेरात राहतायत आणि मी मात्र खूपच लांब आले. आणि 2 बहिणी होत्या माझ्या पाठीमागं म्हणतात त्या. आणि त्यामुळं त्या पण शिकत होत्या. खूप जास्त अंतर नव्हतं माझ्या 2 नंबरच्या बहिणीमध्ये आणि माझ्यामध्ये म्हणतात. 1 वर्षाचं फक्त अंतर होतं आणि दुसऱ्या बहिणीमध्ये 2-3 वर्षाचा, शेवटच्या बहिणीमध्ये 2-3 वर्षाचं अंतर होतं म्हणतात. आणि मग त्यामुळं त्या मजा करायच्या. ज्यावेळेला म्हणजे फोन वगैरे व्हायचे ते, तर त्यावेळेला मला असं वाटायचं, काय बाबा माझं फार लवकर लग्न झालंय आणि मला एन्जॉय नाही आहे, असं नव्हतं म्हणतात सासरमध्ये. उलट मला सगळं सगळं व्यवस्थित होतं, काहीच मला प्रॉब्लेम नव्हता. सासूबाई पण माझ्या लग्न झाल्यानंतर म्हणल्या एकदम चांगल्या वगैरे झाल्या, पण 1 वर्षभरात त्या गेल्या म्हणल्या. पण त्यांना खूप आनंद झालेला, की माझ्या मुलाचं मी लग्न बघितलं वगैरे आणि त्यांना आशा होती, की नातवाचं वगैरे मी तोंड बघेन वगैरे, का तर त्या अगदी व्यवस्थित झालेल्या होत्या म्हणल्या माझ्या लग्नानंतर. पण अचानक त्या गेल्या 1 वर्षानंतर म्हणल्या. मग माझ्या घरी कोण, फक्त सासरे, माझे मिस्टर आणि मी, आम्ही तिघंच असायचो म्हणल्या. आणि ती दोघं पण जायचीत बाहेर, मी एकटीच असायची. आणि मोठं घर, 3 BHK आमचं घर आहे म्हणतात. आणि त्या सगळ्या एवढ्या मोठ्या घरात मी, म्हणजे माझ्या 3 बहिणी, आम्ही तिघी बहिणी, आई-वडील, माझी आजी, असं एवढ्या मोठ्या फॅमिलीत मी राहिलेले होते म्हणतात. त्यामुळं मग मी इकडं आल्यानंतर सासूबाई गेल्यानंतर तर मला फारच असं म्हणजे हे वाटायला लागलं. सासूबाई होत्या त्यावेळेला खूप चांगलं म्हणल्या, आमचं बॉन्डिंग खूप चांगलं झालेलं होतं. आम्ही दोघी म्हणजे TV बघत बसायचो, आम्ही दोघी कुठं पण काही पण आणायला जायचो. जरी त्यांना जास्त होत नसलं तरी रिक्षामधून त्या यायच्या किंवा माझे मिस्टर घरी असले तर गाडीमधून आम्हाला कुठं पण नेऊन आणायचे वगैरे. तर मला त्यावेळेला बरं वाटायचं म्हणल्या. पण सासूबाई गेल्यानंतर तर मला फार, आणि मला जाता पण यायचं नाही म्हटल्या माहेरी. का तर म्हणल्या माहेरी गेलं तर ह्या दोघांचा हाल होणार. आणि माझे सासरे पण वयस्कर झालेले होते आणि बाहेरचं खाणं कधीच त्यांच्यात नव्हतं म्हणल्या आणि त्यांना ते आवडायचं पण नाही. बाकी सगळ्या गोष्टींसाठी बाई होती, पण स्वयंपाकासाठी बाई पण मिळत नव्हती म्हणल्या. हे माझे मिस्टर मला बोलत होते, की तुला असं वाटतंय तर तू थोडे दिवस जाऊन राहा जा वगैरे, एक 2-3 महिने वगैरे असं जाऊन राहून ये तू. पण तिथं स्वयंपाकाला बाई वगैरे पण आमच्या इकडं आम्हाला मिळत नव्हती म्हणल्या. आणि 1-2 वेळा मिळाली तर तिचं काही पटेना पण. तर ह्या अशा सगळ्या गोष्टींमुळं मला माहेरी पण जाता येत नव्हतं. आणि असं वाटायला लागलं होतं मला म्हणला, की काय मी बाबा इतक्या लवकर. आणि मी फोन केला आईनं, की जसं सासूबाई गेल्या तसं मी रोज रडायची म्हणला. मला तुम्ही लवकर लग्न केलं, त्या कशा एन्जॉय करतात दोघीजण आणि माझ्या मैत्रिणींचा फोन येतोय, त्या एन्जॉय करतात, मला एन्जॉयमेंट मिळत नाही. आणि मला असं वाटायचं म्हणजे तसं काहीच दुःख करण्यासारखं काही गोष्ट नव्हती, पण मला कायम असं वाटायचं म्हटलं की सगळ्यात दुःखी मीच आहे, म्हणजे मला कुठनं सुखच नाही. तरी म्हणला सुट्टीच्या दिवशी वगैरे आम्ही तिघंजण फिरायला जायचो वगैरे, मिस्टरांना सुट्टी असायची तर मला बाबांना वगैरे घेऊन जायचीत म्हणल्या फिरायला, तरी पण मला मजा नाही वाटायची म्हणल्या त्या गोष्टींमध्ये. आणि मग अशामध्ये आमच्या ह्यांची आत्या एक आहेत म्हणतात, सॉरी त्या म्हणल्या आत्या आहेत माझ्या मिस्टरांच्या, त्या एकदा घरी आलेल्या होत्या. आणि म्हणजे माझ्या सासूबाई गेल्यानंतर त्या बऱ्याच दिवसांनी घरी आलेल्या होत्या म्हणल्या. आणि मी ना अशीच रडतच बसलेले होते त्या दिवशीसुद्धा म्हणल्या. आणि दुपारी अचानक त्यांचं येणं झालं. माझ्या मिस्टरांना किंवा कुणालाच काही माहिती नव्हतं, बाबांना वगैरे, की त्या येणार आहेत म्हणून. आणि त्या अचानक आल्या म्हणल्या. आणि घरी आल्यानंतर म्हणजे माझ्याशी बोलणं वगैरे झालं आणि मला आवरलं नाही म्हणलं आणि मी एकदम रडले म्हणल्या त्यांच्यासमोर. आणि मला खूप एकटं वाटतंय इकडं, मला माहेरी जायचं आहे, तुम्ही थांबाल का थोडे दिवस इथं, मग मी माहेरी जाऊन येईन, तुम्ही म्हणजे तुम्ही काळजी घ्याल या दोघांची. तर त्या म्हटल्या, अगं तू इतकं का, म्हणजे जणू काही किती मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय असं मी त्यांच्या गळ्यात पडून पडून रडत होते म्हटलं. आणि तर त्या म्हटल्या, अगं पण एवढंच आहे ना, तू जा म्हणल्या, मी थांबेन, पण इतकं का तुला हे झालंय. पण मी अगदी असं हुमसून हुमसून रडत होते म्हटल्या, की मला नाही हो, मला ना असं वाटतंय की मी एक वर्ष तरी माझ्या माहेरी राहावं, मी फिरायला जावं मैत्रिणींसोबत, माझ्या बहिणींसोबत. तर त्या म्हटल्या, हे बघ आता वर्षभर म्हटलं तर ते खूपच जास्त होईल, पण तू एक महिनाभर जाऊन ये जा, जा म्हणला. मग महिनाभर म्हटल्यावर माझा चेहरा अगदी बघण्यालायक झालेल्या होत्या म्हटला. ज्यावेळेला आत्या तसं म्हणल्या तर त्या म्हटल्या, बरं चालेल, तुला जितकं राहावं वाटेल ना तर तेवढं तू राहा आणि ये, असं बोलल्या म्हणल्या आत्या. आणि मग <laughs> तसं बोलल्यानंतर मी म्हटलं ठीक आहे. आणि मग म्हणल्या माझे मिस्टर वगैरे पण तयार झाले की हां आत्या आहे, तू जाऊन ये जा वगैरे, त्यांनी सांगितलं. आणि मग मी इतक्या ह्यानं बॅग भरली वगैरे आणि मी माहेरी गेले म्हणल्या. माहेरी गेले आणि सॉरी ते सांगायचं राहिलं, आत्या ज्या आहेत म्हणल्या, माझ्या मिस्टरांच्या आत्या, त्या आईंच्या मार्गातल्या आहेत म्हणल्या. म्हणजे खूप वर्षापासून ते त्या आईंचं करतात. आणि तर त्यांनी मला म्हणजे मी माहेरी जायच्या आधीच आईंचं थोडंफार दाखवलेलं होतं की जर तुला मी म्हणजे एकटं वाटत असेल वगैरे तर हे आता भजन, आता तुला तर तसं काही नाही, खूप चांगलं आहे हे आईंचं आणि आई प्रत्येक वेळेला सोबत करतात. तर माझी तर म्हणजे आत्यांचे मिस्टर पण गेले, म्हणजे माझ्या आई गेलेल्या, आमच्या लग्नाच्या आधी 3-4 वर्ष त्यांचे मिस्टर गेलेले होते. तर त्यांच्यानंतर मी खूप एकटी पडलेले होते, मला एकटेपण जाणवत होतं. तर त्यावेळेला मला आईंनी साथ दिली. कधीही मला त्या गोष्टींची आईंनी हे जाणवू दिली नाही. थोडे दिवस त्रास झाला, पण आईंनी खूप लवकर मला त्यातून बाहेर काढलं, माझं एकटेपण घालवलं. हे सगळं आत्या मला सांगत होत्या म्हणल्या आणि आत्या मला समजवायच्या की तू असं कर, तू तसं कर. आणि म्हणजे आत्या गेल्यानंतर पण मी लगेच नाही आले म्हटल्या, मी थांबले होते म्हटल्या 2-3 दिवस. मग ते त्या सांगत होत्या, तू असं कर, ही सेवा कर, तू ती सेवा कर. एकटं वाटायला लागलं की आईंची वाचन चरित्र वगैरे आहेत आईंचं, ते वाचन कर. आईंची बरीच प्रकाशन आहेत, ती वाचन कर. त्याच्यानंतर बालोपासना, ह्याच्यातनं तुला एकटेपण तर जाईलच, पण तुझ्या पुढच्या आयुष्याला, तुझ्या संसाराला खूप चांगलं प्रगती करून देणारा हा मार्ग आहे, असं आत्या मला सांगत होत्या. माझ्या काही ते पचनी पडत नव्हतं, माझ्या डोक्यात पण ते शिरत नव्हतं म्हटल्या त्या. आणि मी कधी एकदा माहेरी जाईन असं झालेलं होतं म्हटल्या. तर हां आत्या मी करेन की करेन की असं करत मी माहेरी पॅकिंग वगैरे केलं आणि माहेरी आले म्हटल्या. आईला पण खूप आनंद झालेला होता, का तर मला पण यायला मिळत नव्हतं म्हटल्या माहेरी. का तर सासूबाईंची तब्येत म्हणजे त्या चांगल्या झालेल्या होत्या नंतर, पण तरी पण तब्येत त्यांची हेच होती म्हटल्या. तर त्यामुळं मला जायला पण मिळत नव्हतं आईकडं आणि आईला पण खूप आनंद झाला, बहिणींना पण. आम्ही इतके प्लॅनिंग केले म्हटला की आपण इकडं जायचं, आपण तिकडं जायचं वगैरे खूप सारे प्लॅनिंग आम्ही केले म्हटला आणि खूप भारी वाटायला लागलं. पण तुम्हाला सांगू म्हटला ते भारी मला जे वाटत होतं की मला असं वाटायला लागलं, हां मी माहेरात आले, मी फार एन्जॉय करणार. सगळ्या मैत्रिणींना बोलवलं मी, मैत्रिणी पण आल्या माझ्या 3-4 भेटायला आणि त्यांच्याबरोबर पण आम्ही प्लॅनिंग केले. पण तुम्हाला सांगू म्हणला 2 दिवसात हा जो आनंद होता ना तो ओसरला माझा. माहिती नाही का म्हणतात, पण आईंना वाटत असावं म्हणतात त्या की लवकर मी जावं घरी आणि सेवेला सुरुवात करावी. तर ह्यासाठी असं झालं का काय काय माहिती नाही म्हणतात. पण तुम्हाला सांगू म्हणतात ज्या वेळेला मी हे झाले म्हणतात माहेरी आले, 2-3 दिवस मला खूप भारी वाटत होतं. पण म्हणजे तिसऱ्या चौथ्या दिवशीच असं वाटायला लागलं, अरे नको आता, आपण जाऊ आपल्या घरी, असं वाटायला लागलं म्हटलं मला. आणि इतक्या ह्याच्यामध्ये असताना वगैरे पण. आणि आईला मी बोलले पण म्हटल्या, तिसऱ्या दिवशीच मी संध्याकाळी आईला बोलले, मला असं वाटायला लागले जावं घरी परत. तर आई म्हणली, काय विचित्र पोरगी आहेस गं, इतके दिवस तर रडत होतीस की यायचं आहे इकडं, मला तुम्ही इतक्या लवकर लग्न केलं, सगळेजण एन्जॉय करतात, आता मैत्रिणी पण यायला तयार आहेत, आता तुम्ही काय काय प्लॅनिंग पण करायला लागलाय आणि काय झालंय तुला अचानक वगैरे, असं आई बोलायला लागली. तरी पण मला माहिती नाही, म्हणजे मी धड इकडची पण नव्हते, धड तिकडची पण नव्हते, अशी माझी अवस्था. आणि असं वाटायला लागलं की ह्यांना बोलवून घ्यावं. तर माझे मिस्टर पण म्हटले, असं का करायला लागलेस, तर आता गेलीस तर 8 दिवस तरी राहा. नाही नाही, आणि मला राहावं वाटेना. मैत्रिणी आल्या म्हटलं माझ्या 4-5 दिवसांनी तिकडं, तरी पण मला असं वाटायला लागलं की नाही नको, राहायला नको, असं वाटायला लागलं म्हटलं. आणि मग माझे मिस्टर म्हटले, बघ बघ अजून 2 दिवस आणि कसं वाटतंय. तर आम्ही सगळे मैत्रिणी आलो, आम्ही माझ्या बहिणी, आम्ही सुट्ट्या काढल्या त्यांनी म्हटल्या माझ्यासाठी, आणि सगळेजण आम्ही फिरायला गेलो, तरीसुद्धा मला तिथं बरं वाटेना म्हटल्या. मग आई म्हटली, हे ना तुला काहीतरी मानसिक हे झालेलं आहे तुला म्हटल्या, उगीच काहीतरी विचित्रपणा आहे तुझा, इतके दिवस तर माहेरी जायचंय माहेरी जायचंय तिथं रडून धिंगाणा करत होतीस फोनवरून तिथं तिथं त्या लोकांना पण, आणि आता तुला इथं आले तर तुला इथं राहावं वाटेना झालंय, म्हणजे तू इकडची पण नाहीस तिकडची पण नाही आहेस, असं बोलले म्हणल्या माझ्या आई वगैरे. तर आणि मग म्हणतात असं झाल्यानंतर झाले म्हणतात 5 दिवस कसे तरी काढले मी. 5व्या दिवशी संध्याकाळी त्यांना म्हटलं तुम्ही इकडं न्यायला या, आणि मग 5व्या दिवशीच माझे मिस्टर मला न्यायला आले म्हणलं. आणि आई इतकी हसायला पण लागली म्हणल्या की काय या पोरगीला करायचं. आणि 5व्या दिवशी तर मग मी माझे मिस्टर आले म्हणल्या न्यायला, 5व्या दिवशी आम्ही तिथं राहिलो आणि 6व्या दिवशी माझ्या इकडं आले म्हणल्या सासरी. आत्या मला बोलल्या की अगं तू तर म्हणत होतीस महिना पण खूप कमी आहे असं वाटत होतं ना तुला. तर मग म्हटल्या मला, मी बोलले आत्यानं अहो नाही मला तिथं करमेनाच झालं. तर म्हटल्या तुला इथं पण करमेल, तिथं कधी गेलीस तर तिथं पण करमेल, आईंचा मार्ग पकड, असं आत्या बोलल्या म्हणल्या मला. इथं पण चांगलं वाटेल, तिथं पण चांगलं वाटेल, आणि तू कर जरा आईंचं, का तर तुझं मन स्थिर नाही आहे, त्यामुळं तुला इथं पण समाधान वाटत नाही आहे आणि तिथं पण समाधान वाटत नाही आहे. तर मन स्थिर करण्यासाठी गुरूंच्या पायी नम्र व्हावं, म्हणजे मन स्थिर होते, कुठल्याही परिस्थितीत आपण आनंदी. तू तर तुझी सगळी परिस्थिती चांगली आहे, तर तुला असं दुःखी होण्याचं काहीच कारण नाही. बरं तुला असं कधी वाटलं तर तू सुट्टी दिवशी वगैरे तुझ्या नवऱ्याला सांगून आईकडे नेऊन भेटून येऊ शकतेस, पण त्यातसुद्धा तुला समाधान वाटत नाही, म्हणजे तुझं मन अस्थिर आहे, तुझं मन स्थिर नाही आहे. तुझं मन जोपर्यंत सुखी समाधानी होत नाही तो त्यामुळं होत नाही तोपर्यंत तुला कितीही भोवताली सुखं असली तर तुला ते नाही सुख वाटणार. आत्या असं ज्यावेळेला बोलायला लागल्या त्यावेळेला मला कुठेतरी त्यांचं खरं वाटायला लागलं की हां, खरंच आपल्याला तर सगळं आहे, की कुठली गोष्ट कमी आहे असं पण नाही आहे, की कुठल्या गोष्टीत आपल्याला दुःख आहे असं पण नाही आहे, माहेरी कुठल्या अडचणी आहेत असं पण नाही आहे, सासरी कुठल्या अडचणी आहेत असं पण नाही आहे, तर मग आपण का दुःखी आहे, म्हणजे उगीचच दुःखी आहे आपण, असं वाटायला लागलं. आणि मला आत्यांचं बोलणं पटलं. तर मी म्हटलं खरंच मला जिथं वाटेल तिथं समाधान राहील तिथं समाधान वाटेल का हो? तर आत्या म्हणल्या म्हणूनच तुला सांगते आईंचा मार्ग कर. का तर माझे मिस्टर गेल्यानंतर त्या बोलल्या की बघतेस तू माझी दोन्ही मुलं इतकी लांब राहतात आणि मी एकटी राहणार, बरं त्यांच्याजवळ मला राहणं नको होतं. म्हणून मला असं वाटत होतं की नाही, माझं जे घर आहे, माझ्या नवऱ्याचं जे घर आहे तिथंच मी राहावं. आणि आईंनी कधी मला असं एकटेपणा तिथं नाही जाणवू दिला किंवा आईंनी मला इतकी सोबत केली की मला नाही वाटत की मुलांच्याकडे जाऊन राहावं. मुलं बोलवतात तरी मला तिथं जावंसं वाटत नाही. का तर मला आई आणि मी आम्ही दोघी खूप खुश आहोत. हे ज्यावेळेला त्या बोलायला लागल्या तर मला असं वाटलं आई आणि मी खुश आहोत का, आई जिवंत आहेत का, म्हणजे माझे विचार असं की मी त्यांना विचारलं आई आहेत? <laughs> तर त्या बोलल्या आई नाही आहेत पण आई सगळीकडे आहेत. तर तू हे लक्षात घे, आईंचं चरित्र वाच, पहिल्यांदा तू आईंचं चरित्र वाच, आई काय आहेत हे तुला समजेल. आणि तू खरंच बाकी दुसरं नंतर नामस्मरण म्हण, नामस्मरणानं लवकर तू म्हणजे तू जे म्हणतेस ना मला समाधान वाटत नाही, मला इथं पण खुश वाटत नाही, मी माहेरी गेले तर मला इकडची आठवण यायला लागते, इथे राहिले तर माहेरी जावं वाटतंय, मैत्रिणींमध्ये मिसळलं तरी पण मला मजा नाही वाटली, मला इकडं यावंसं वाटलं. तर हे जे आहे ना, तू जिथं पण असशील, ही परिस्थिती चांगली असू दे किंवा वाईट असू दे, त्या परिस्थितीत मन स्थिर राहतंय, त्यावेळेला असे प्रकार घडत नाहीत. आणि जरी वाईट काय सिच्युएशन असेल तरी पण आपण लवकर बाहेर पडतोय त्यातून. आणि जर समजा चांगली सिच्युएशन असेल तर त्याचा आपण उपभोग घेऊ शकतोय. हे आत्या ज्यावेळेला मला बोलल्या म्हणल्या तर त्यावेळेला माझ्या लक्षात यायला लागलं म्हणल्या की आत्यांना काय सांगायचं आहे, म्हणजे कुठल्याही परिस्थितीत आपण स्थिर राहू शकतोय, समाधानी राहू शकतोय, तर ह्याच्यासाठी हा मार्ग आहे. आणि मग मी म्हटलं आत्या मी खरंच करेन. आणि मी म्हटला लगेच दुसऱ्या दिवशीच गुरुवार होता म्हटला, आणि गुरुवारी पहिल्यांदा म्हटला मी चरित्र वाचनाला सुरुवात केली.
आणि चरित्राची म्हणल्या आत्या तर होत्याच म्हणल्या. मी मी आल्यानंतर सुद्धा आत्या जवळ-जवळ 10 ते 12 दिवस परत आमच्या घरी राहायला होत्या म्हणल्या. आणि तेवढ्या काळामध्ये आत्यांनी मला आईंचे इतके सारे अनुभव सांगितले. म्हणजे सुरुवातीला त्यांच्या मिस्टरांच्या नोकरीचा प्रॉब्लेम झाला होता. त्यावेळेला आईंनी कशा पद्धतीनं त्यांना बाहेर काढलं. त्याच्यानंतर लगेच दोन्ही मुलं एवढी मोठी इंजिनियर झाली त्यांची आणि आत्यांनी घर बांधलं, म्हणजे काहीही त्यांच्याकडं नव्हतं. तर आत्यांनी मोठंच्या मोठं घर बांधलं. आमच्यापेक्षा मोठा बंगला होता म्हणल्या त्यांचा. तर एवढं मोठं घर बांधलं आत्यांनी. काका ते त्यांचे मिस्टर जे होते त्यांनी आणि आत्यांनी आणि मुलं एवढी इंजिनियर केली. म्हणजे त्यांची परिस्थिती खूप हालाकीची होती. त्यातनं एवढं हे केलं. मुलं आणि खूप चांगल्या चांगल्या जॉबवर मुलं हे झाली. त्यांनी स्वतःची घरं घेतली मुलांनी पण. हे सगळे अनुभव ज्यावेळेला आत्या मला सांगत होत्या 10-12 दिवसात, तर मला खूप चांगलं वाटायला लागलं आईंबद्दल. आणि चरित्र जसं वाचायला बसले मी म्हणल्या, तर मला खूप आवडलं चरित्र. म्हणजे अगदी गोष्टी असल्यासारखं आहे त्याच्यामध्ये. तर ते चरित्र मी पहिल्याच दिवसात म्हणल्या जवळ-जवळ का तर आत्या असल्यामुळे मला जास्त कामं पण घरात नव्हती आणि वरची कामं करायला कामवाल्या वगैरे होत्या. आत्या म्हणायच्या, "तू वाच, मी स्वयंपाक वगैरे करते." तर मी पहिल्याच दिवशी गुरुवारी म्हणल्या 50 पानं वाचून काढलेली होती चरित्राची आणि मला ते खूप आवडलं. मी मी म्हटलं, "आत्या, मी हे चरित्र मलाच ठेवून जावा आणि मी ना परत ती म्हणजे तीच पानं परत वाचणार आहे." असं मी बोलले म्हणल्या आत्यांना आणि आत्या म्हणल्या, "कर." आणि तुम्हाला खरं सांगू म्हणल्या, चरित्र इतकं पॉवरफुल आहे आईंचं, इतकं त्याच्यात ताकद आहे. एखाद्या व्यक्तीला बदलण्याची ताकद आईंच्या चरित्रामध्ये आहे म्हणतात. हे माझा स्वतःचा अनुभव आहे. का तर इतकं मन चंचल होतं, कुठल्या गोष्टीत सुख ना, म्हणजे कितीही सुख दिलेलं होतं देवानं, पण कुठल्या गोष्टीत मला सुख नाही वाटायचं. कधी शॉपिंग करून आणलं तर त्याचीसुद्धा कौतुक नाही वाटायचं. किंवा माझे मिस्टर फिरायला आम्हाला, मला माझ्या बाबांना दर सुट्टी दिवशी फिरायला न्यायचे म्हणल्या, तरी मला त्याचं कौतुक नसायचं. किंवा माहेरी गेलं तर हां, आपण माहेरी आलोय बरं, आपल्याला कुणी विचारणारं नाहीये की किती दिवस राहणार आहेस, काय आहे? आता कोणतरी आहे करायला. तर त्याचंसुद्धा आनंद वाटायचा नाही, कौतुक वाटायचं नाही. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळं असं वाटत होतं की सगळं असून आपण काहीच नाही आहे आपल्याकडं, म्हणजे आपण सुखीच नाही कुठंच. असं जे वाटत होतं म्हणल्या, ते सगळ्या गोष्टी आईंनी हे केल्या म्हणल्या आणि मला खूप सुखी समाधानी, म्हणजे सगळ्या गोष्टी तर आईंच्या कृपेनं आधीचं काहीतरी प्रारब्ध असतील चांगले, चांगले कर्म असतील आधीचे काहीतरी, तर आईंनी मला आधीच मग ते दिलेलं होतं आणि आधीच्या जन्मात आई गुरु असणारच आहेत म्हटल्या, त्यामुळे ते मला मिळालेलं होतं असं म्हणत होत्या ताई. आणि ह्या जन्मात आई नव्हत्या तोपर्यंत सगळी सुखं असताना सुद्धा मला सुख वाटत नव्हतं. आणि ज्या वेळेला मी चरित्र वाचनाला घेतलं, म्हणलं 2 वेळा मी चरित्र तुम्हाला सांगू म्हणलं 2.5-3 महिन्यात मी 2 वेळा चरित्र वाचून काढलं. चरित्र मोठं आहे. 2.5-3 महिन्यात म्हणला 2 वेळा मी वाचून काढलं आणि मला इतकं भारी वाटायला लागलं. मग ह्यांनी गेले तरी पण मी वेगवेगळी आईंची प्रकाशनं वाचायची. इतकं मी वाचन, आईंची प्रकाशनं इतकी वाचली म्हणल्या त्या जवळजवळ 3-4 प्रकाशनं, सॉरी 3-3 वेळा एक एक प्रकाशन मी वाचून काढलेलं म्हणल्या. आणि ह्यांनी गेले की मी दिवसभर आईंचं चरित्र वाचन करायची, नामस्मरण का आत्यांनी मला खूप खूप चांगला मार्ग दाखवला म्हणला की नामस्मरण करत जा वगैरे, हे जे शिकवलं आत्यांनी, तर मी नामस्मरण पण करायची म्हणल्या. तुम्हाला सांगू म्हणल्या मला वेळच वेळ होता, तर त्यामुळं नामस्मरण पण इतकं माझ्याकडून झालं. जवळजवळ मी सकाळी म्हणतात 25-30 मिनटं नामस्मरण करायची, संध्याकाळी 15-20 मिनटं नामस्मरण करायची, हे नामस्मरण करायची, दिवसभर वाचन करायची, बालोपासना, सगळ्या गोष्टी मी करायची म्हणतात. फक्त भजनं तेवढी मी कधी करत नव्हते, ते आत्ता करायला लागले म्हणल्या. तूर्त म्हणजे एक दीड दोन वर्ष झालं आता मी करायला लागले म्हणल्या. आणि ह्याचा सगळ्याचा परिणाम, आणि हे कुठलं नाही, मला सगळ्या गोष्टीत समाधान वाटू दे तर वगैरे ह्याचा, आणि मला खूप चांगलं वाटायला लागलं होतं म्हणल्या. मी दिवसातून 4-4 वेळा माझ्या मिस्टरांना फोन करायची, काय करताय, मग उगीचच टाइमपास म्हणून फोन करायची, तिकडं आईला फोन करायची, इकडं फोन करायची, तिकडं फोन करायची. आईला मी लिटरली म्हणतात 2-2, 3-3 दिवस फोन करायचं बंद केलं. आणि मला नंतर माझं मलाच आश्चर्य वाटायला लागलं की मी घरातलं आवरायची की लगेच हां, आज हे पुस्तक वाचायचं, मी अख्खी पुस्तकं वाचून काढायची. इतकं मी आईंच्या जवळ गेले म्हणतात ह्या सगळ्या गोष्टीमधून, इतकं मी आईंच्या जवळ गेले. आई काय आहेत हे मला पहिल्यांदा चरित्र वाचल्यानंतरच समजलं होतं म्हणल्या, आई काय आहेत. आणि आईंना मी त्याच वेळेला जाणून घेतलेलं होतं. आणि तुम्हाला खरं सांगू म्हणतात खूप जास्त नाही वेळ गेला म्हणतात मला आई, म्हणजे आईंची खूप आधीच कृपा होती माझ्यावर, फक्त आई भेटल्या नव्हत्या म्हणून ही मी असमाधानी होते असं त्या म्हणत होत्या. तर म्हणल्या खूप लवकर 6 महिने गेले असतील म्हणल्या. आणि लगेच म्हणल्या ज्यावेळेला 6 महिने गेले आणि मला खूप म्हणजे पॉझिटिव्ह वाटत होतं, हे वाटत होतं, असं काही लगेच माझे सगळे मळप गेले होते मनातले किंवा ते असं निराशा वगैरे गेली होती असं नाही. पण त्यावेळेला मी प्रेग्नेंट राहिले म्हणल्या. आणि म्हणजे असं वाटलं नव्हतं की आणि असं काही ठरवलेलं पण नव्हतं. पण प्रेग्नंट राहिल्यामुळं त्यात मी खूप हे झाले म्हणलं आणि मला खूप भारी वाटायला लागलं. त्या फिलिंग्ज एक वेगळ्या वाटायला लागल्या आणि त्याच्यानंतर वर्षभर खूप चांगली सेवा म्हणजे मुलासाठी म्हणून नंतर मी खूप चांगली सेवा केली म्हणतात. नामस्मरण वाढवलं. म्हणजे जे होतं तेवढंच, पण ते व्यवस्थित चांगल्या रीतीनं करायला लागले आणखी आणखी जास्त. त्याच्यानंतर वाचन खूप जास्त आणखी वाढवलं. चरित्र वाचन परत घेतलं. ज्यावेळी कळलं की मी प्रेग्नंट आहे, आईनं वगैरे पण सांगितलं. त्याच्यानंतर आत्या पण बोलल्या, म्हणल्या की चरित्र वाचन कर जोपर्यंत डिलिव्हरी होत नाही तोपर्यंत. आणि तुम्हाला सांगू म्हणतात, माझी डिलिव्हरी होऊपर्यंत मी 2 वेळा चरित्र वाचन केलेलं होतं. पूर्ण चरित्र 2 वेळा मी वाचून काढलेलं होतं 9 महिन्यात म्हणतात. आणि त्याचा इतका चांगला प्रभाव झाला म्हणतात, इतका चांगला प्रभाव की मला जी मुलगी झाली म्हणतात, इतकी गोंडस, इतकं हे म्हणतात, माझी मुलगी म्हणतात म्हणजे इतकी शार्प आहे आणि अगदी लहान वयापासून ती आईंचं म्हणजे मी जसं करते ना तसं ती आईंचं करायला बघते. म्हणजे मी ज्या पद्धतीनं फुलं घालते आईंच्या चरणावर, त्या पद्धतीनंच ती फुलं घालायला बघते. मी जसं बालोपासना म्हणेन तसं ती बालोपासना म्हणायला बघते. असं म्हणजे खूप लवकर ती आईंच्या मार्गात आली आणि आणि मुलगी झाल्यानंतर खरंच मला तुम्हाला सांगू, ती त्या गोष्टी म्हणजे ज्या मला इकडं जावंसं वाटायचं, मला इथं नाही करमत, मला तिथं नाही करमत, मला इकडं नाही करमत, तर त्या गोष्टी बंद झाल्या म्हणतात. आणि त्या गोष्टीसाठी आईनी ही तजवीज केली असावी. आणि आता ह्या क्षणी असं आहे म्हणतात की मी माहेरात असू दे, मी तेवढ्याच समाधानानं राहते, मी इथं असू दे तेवढ्याच समाधानानं. आणि आईंनी असं अपत्य दिलंय ना मला म्हणतात की म्हणजे मला मागं असं वाटतच नाही मला करमत नाहीये किंवा मला एकटेपण जाणवतंय किंवा मला कुठंतरी दुसरीकडं माझ्या मनोरंजनासाठी जायला पाहिजे, असं कधीही मला वाटलं नाही म्हणतात. मुलगी झाल्यानंतर त्याच्यात मी तशीच गुंग होत राहिले आणि मला खूप भारी म्हणजे फिलिंग्ज आहेत म्हणतात माझ्या ह्या ज्यावेळेपासून मी आई झाले त्यावेळेपासून खूप भारी फिलिंग्ज यायला लागल्या म्हणल्या. आणि मला करमणं ही गोष्ट, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कितीही हे असलं तरी माझं वाचन, माझं आईंचं चरित्र वाचन म्हणा, चरित्र वाचन तर मी रोज करते म्हणल्या त्या. आईंचं चरित्र वाचन असू दे, बालोपासना असू दे, नामस्मरण असू दे. माझी मुलगी लहान आहे, मी घरातलं पण करते, हे करते, पण त्याच्यात कधीही माझा खंड पडू दिला नाही म्हणतात आजपर्यंत आईंनी. तर हे जे आहे म्हणतात मनाला कुठंही म्हणजे तुम्ही सुखी असू, म्हणजे खूप दुःखात असू दे तुम्ही किंवा खूप सुखात असू दे, तुमचं मन जर असमाधानी असेल किंवा मनाला जर शांतता नसेल तर तुम्ही कुठल्याच गोष्टीत तुम्ही सुख नाही घेऊ शकणार.
तर हे जे सुख आहे ते मला आईंच्या कृपेनं, आईंच्या उपासनेनं मला मिळालेलं आहे म्हणतात त्या. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.